सादर करावं <coughs> राजकोट किल्ल्याच्या येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुत्राच्या पायाभूमी समारंभाच्या निमित्ताने आता जेणे आपले विचार मांडले ते महाराष्ट्र सरकारचे माझे मंत्री माझे पालकमंत्री आमदार सन्मान्य दीपक केसरकरजी या भागाचे लोकप्रिय असे आमदार सन्मान्य निलेश साहेब आमचे विधिमंडळाचे विधिमंडळातले ज्येष्ठ सहकारी आमचे मार्गदर्शक आमदार सन्मान्य काळीदास कोळंबकर साहेब या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्मान्य अनिल पाटीलजी पुलीस अधीक्षक सन्मान्य अग्रवालजी अतिरिक्त पुलीस अधीक्षक सन्मान्य रावळेजी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्मान्य देशमुखजी भारतीय जनता पक्षाचे आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी सिंधुदुर्गचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्मान्य दत्ता सामंतजी जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्मान्य मनी दळवीजी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य अभित नाईकजी शिवसेनेचे उपनेते सन्मान्य संजय आग्रेजी भारतीय कामगार सेनेचे उपाध्यक्ष सन्मान्य अशोक सावंतजी जिल्हा शिवसेना संघटक सन्मान्य संजू परब जिल्हा बँकेचे संचालक सन्मान्य बाबा परब सन्मान्य आनंद शिरवळकर भारतीय जनता पक्षाचे मालवण तालुका अध्यक्ष सन्मान्य चिंदरकरजी सार्वजनिक बांधकाम सावंतवाडीचे प्रतिनिधी आणि ज्यांच्या अध्यक्षाखाली हा पुतळा तांत्रिक पद्धतीने तयार होतोय ते महेंद्र केनीजी मंचार उपस्थित असलेले सर्वच प्रमुख मान्यवर उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो तसंच आमचे तस पत्रकार मित्र सर्वात प्रथम मी आपल्या सगळ्या जणांना आज हिंदुवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या सगळ्या जणांना मनापासून मी शुभेच्छा देतो आत्ताच काही वेळा अगोदर आपल्या राजकोट किल्ल्या इथे छत्रपती शिवरायांचा जो भव्य असा पुतळा उभा राहणार आहे त्याच्या पायाभरणीचा कार्यक्रमाचा शुभारंभ आत्ताच झालेला आहे हा जो कार्यक्रम आपण आज जो आयोजित केला आहे त्या अगोदर आम्ही आपल्याला एक चित्रपीट ही दाखवलेली आहे काही माहिती हा पुतळा कोण बनवणार आहे आमचे आदरणीय सुतारजी ही माहिती त्यांचाही उल्लेख याच्या अगोदर या निमित्ताने आपल्या समोर झालेला आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची इच्छा होती की हा जो पुतळा जो आता बनणार आहे तो कसा बनतोय कोण बनवतोय याची सगळी माहिती महाराष्ट्राच्या जनतेला समोर आपण मांडली पाहिजे आणि म्हणून त्या पद्धतीची माहिती समोर आम्ही लोकांनी ठेवलेली आहे हा कार्यक्रम छोट्याकाणी होत असला तरी आज फक्त महाराष्ट्रात नाही पण जगभरातून मला विश्वास आहे ह्या कार्यक्रमाकडे सगळ्यांचे डोळे लागलेले आहेत ला। कारण का शिवराय छत्रपती शिवराय हे फक्त महाराष्ट्र पुरते नाही आहेत पण जगामध्ये असा एकही व्यक्ती आपल्याला भेटणार नाही जो छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर जय त्याच्या तोंडातून निघणार नाही असा एकही व्यक्ती आपल्याला मिळणार नाही आणि म्हणून आज जो काय कार्यक्रम आपण घेतोय त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं आमच्या माध्यमातून हे कार्यक्रम होणं हे आमचं आम्ही स्वतःला याबद्दल नशिबात समजतो अशी ह्या निमित्ताने माझी भावना आहे पण ह्या निमित्ताने आपल्याला हे मी उल्लेख करेन की ज्या काही घटना तो पुतळा पडल्यानंतर जो काही घातपात म्हणा अपघात म्हणा ज्या काही गोष्टी म्हणा आणि त्यानंतर महायुतीचं आलेलं सरकार मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री म्हणून आमचे एकनाथ शिंदे साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री म्हणून आमचे आदरणीय अजितदादा असतील पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत हा पुतळा कसा बनावा त्याची डिझाईन कशी असली पाहिजे कोणी बनवलं पाहिजे त्याची तांत्रिक माहिती काय असली पाहिजे या बाबतीमध्ये या तिन्ही मान्यवरांनी अतिशय बारकाईने लक्ष देत असंख्य बैठका मंत्रालय स्ता, मंत्रालय स्तरावर घेतलेल्या आहेत आज आम्ही जे इथे उपस्थित आहोत ते फक्त राज्य शासनाचे प्रतिनिधी म्हणून मी आपल्याशी बोलतोय तांत्रिक दृष्टिकोनातून मी जिल्ह्याचा पालकमंत्री असलो तरी हा जो पुतळा उभारण्याचा जो पूर्ण कार्यक्रम आहे तो सगळा आदरणीय देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली होत आहे याचा आवर्जून मी आपल्याला इथे उल्लेख करेन दोन आठवड्या अगोदर केसरकरजींना आठवत असेल की राज्य नियोजन बैठकीसाठी आम्ही मंत्रालयामध्ये अजितदादांबरोबर उपस्थित होतो आणि तेव्हा आवर्जून अजितदादांनी पुतळ्याची पूर्ण माहिती आमच्या समोर मागितली संबंधित अधिकाऱ्याने आमच्यासाठी फोन केला काय नेमकं काय चाललंय का कुठपर्यंत आलेलं आहे आणि या बाबतीचं प्रेझेंटेशन पण ते लवकरच या निमित्ताने घेणार आहे आमच्या महेशकर मॅडम जे मंत्रालयामध्ये असतात देनी जे सगळं ह्या पुतळ्याचं एकंदरीत नेतृत्व त्यांच्या माध्यमातून होत आहे अतिशय बारकाईने पुतळ्याच्या पूर्ण उभारणीवर लक्ष दिलं जात आहे म्हणजे मी आपल्याला विश्वास देईन किंबहुना आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातला आणि जगातल्या शिवप्रेमी जे आपल्या ह्या कार्यक्रमाकडे पाहतायत मी त्या सगळ्या जणांना महाराष्ट्र सरकार म्हणून विश्वास देईन की महाराष्ट्राचं सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेलं आमचं सरकार असा पुतळा आपल्या शिवरायांचा उभा करतील की जगाला हेवा वाटेल आणि जगभरातून इथे हो लोक त्या पुतळ्यासमोर रथमस्तक व्हायला येतील असं काम या येणाऱ्या कालावधीमध्ये घडणार आहे सुथारजींबद्दल आम्हाला चित्रपित दाखवायची होती पण थोडं वेळ अभावी आम्ही थांबवल आदरले चित्र आदरले आमचे सुतारजी ज्येष्ठ आहेत आज ह्या शुभ दिने ते उपस्थित राहू शकले नाही पण त्यांचे म काम कामाबद्दल अगर आपण आवर्जून तुम्ही सगळेजण गुगलवर जाऊन पहा सर्वात महत्वाचं आणि उल्लेखनीय काम त्यांनी कुठलं के के केलं आहे असंख्य केलेलं आहे त्यांच्या कामाबद्दल नुसतं महाराष्ट्रात नाही जगभरामध्ये कौतुक आहे पण जे गुजरात मध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी जो सर आ, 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 पटेल साहेबांचा उभा आहे ते काम पण आदरणीय सुतार साहेबांच्याच माध्यमातून होत आहे अशा पद्धतीचे जगप्रसिद्ध मूर्तिकार आपला हा पुतळा उभा करताय हिंदू मिल मध्ये होणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तो ही स्मारक पुत्राना ही स्मारक तेही आदरणीय सुतार साहेबांच्याच माध्यमातून तयार होत आहे हे मी आपल्याला का सांगतोय जेणेकरून आपल्या सगळ्या जणांना याची जाणीव झाली पाहिजे की हा प्रकल्प जो उभा राहतोय त्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून कुठल्याही पद्धतीने आम्ही कमी पडता कामा नाही याची काळजी आदरणीय मुख्यमंत्री आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री घेत आहेत आणि सार्वजनिक बांधकाम खातही आमचं घेत मजबूतीने हा पुतळा येणाऱ्या कालावधीमध्ये उभा राहील आदरणीय निलेश राणे साहेबांनी असंख्य महत्वाच्या सूचना इथे केलेल्या आहेत या भागाचे आमदार म्हणून आजूबाजूचा परिसरच्या डेव्हलपमेंटच्या संदर्भात विकासा संदर्भात त्यांच्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत मी निलेश साहेबांना मी विश्वास देतो शब्द देतो की पुतळ्याच्या उभारणीच्या निमित्ताने निधी आजची तरतूद झालीच आहे पण त्यांनी ज्या ज्या सूचना आम्हाला केल्या आहेत त्या सूचनेसाठी जी काही निधी उपलब्ध करून द्यायची आहे तो जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून ती ती निधी उपलब्ध करण्याचा शब्द मी ह्या निमित्ताने त्यांना इथे देतो काही स्मारक उभं करून उपयोग नाही पण जागेची सुरक्षा सुशोभीकरण या सगळ्या गोष्टीवर पण फार बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे आमचे दीपक केसरकर साहेबांनी अतिशय ज्या प्रकल्पावर ते असंख्य आता पण महिन्यापासून काम करत आहे आता त्यांनी शिवसृष्टीचा उल्लेख केला पण मूळ संकल्पना त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारकडे ती आली त्या पुतळा स्मारकाच्या बाजूला अगर चांगल्या पद्धतीने अगर शिवस्मारक उभं राहिलं तर जे काही शिवप्रेमी इथे येतील त्यांना आजूबाजूच्या पण परिसराच्या माध्यमातून शिवरायांचा इतिहास आणि शिवराय महारा शिवरायांबद्दल जास्त जास्त माहिती कशी उपलब्ध करता येईल या भागा परिसरामध्ये जास्त जास्त वेळ ते कसे घालवता घालू शकतील त्या दृष्टिकोनातून तो शिवसृष्टी हा प्रकल्प अतिशय महत्वाचा आहे केसरकरजींना माहिती आहे या संबंधित मी असो अनिल पाटीलजी असो त्या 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 संबंधित आमच्या बैठका सुरू आहेत जमीन मालकाशी पण बोलणं झालेलं आहे नगरपंचायतीशी पण बोलणं झालेलं आहे निळे साहेबांना त्या बाबतीमध्ये माहिती दिल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये पुतळा स्मारक उभ्या झाल्यानंतर शिवसृष्टीचं काम त्यानंतर लगेच आपण सुरू करण्याचं काम आपल्या माध्यमातून होईल एवढा विश्वास मी आमच्या केसरकर साहेबांना या निमित्ताने दे या बाबतीमध्ये कुठेही आम्ही कमी पाडणार नाही पण विश्वास या निमित्ताने मी निश्चित पद्धतीने देतो पुतळ्याच्या जेव्हा ती दुःखद घटना झाली त्याची वेदना आपल्या सगळ्या जणांनाच होत म्हणजे असा कुठला पक्ष म्हणून कुठला असा एक पण व्यक्ती नाही ज्यांनी त्या पुतळ्याचे फोटो पाहिले पडल्यातले फोटो पाहिले आणि त्याला त्या रात्री झोप लागली असेल असा एकही व्यक्ती नाही प्रत्येकाला त्या गोष्टीची वेदना झाली आम्ही या मातीमध्ये जन्मलेलो आहे या मातीच्या मध्येच आम्ही वाढणार आहोत आणि आमचा प्रवास पुढे जाणार आहे पण खंत तेव्हा अशी वाटत होती की जो पुतळा पडल्यानंतरच जे काय राजकारण त्यानंतर जे सुरू झालं आणि आज जेव्हा त्या पुतळ्याचे बनवण्याचे जो प्रवास आम्ही जो सुरू केलेला आहे तेव्हा जेणे जेणे ह्या इथे येऊन जे जे काय राजकारण जे काही आंदोलन केले जे काय फोटो सेशन करून गेले कुत्र्या तोडण्याच्या पुतळ्याच्या समोर जे काय फोटो सेशन झाले त्या एकही व्यक्तीची पुतळ्या उभारणीमध्ये काही आतापर्यंत एक टक्केच योगदान दिसत नाही असा कोण विचार करत नाही की सरकार कोणाचंही असो शिवरायांचा प्रश्न आहे शिवाजी महाराजांचा प्रश्न आहे चला आपण आपल्या चार गोष्टी सरकारला सांगितलं पाहिजे आम्ही त्यावेळी वेळी पडल्यानंतर तिथे गेलेलो आंदोलन केलेलं आहे मोठ तेव्हा एवढी कार्यकर्त्यांची गर्दी केलेली तेव्हा मला आठवतो जेव्हा सन्मान्य राणे साहेब सन्मान्य निलेश साहेब आणि इथे होते आले होते पुतळ्याची पेकेंद्रित त्या बागाची पाहणी करण्यासाठी ती घटना आज तप आजपर्यंत सगळे सगळ्या जणांना माहिती आहे तेव्हा तेव्हा जे काही पर्यटन करणारे पर्यटनाच्या निमित्ताने स्वतःचे फोटो काढणारे जे काही विरोधी पक्षाचे काही जे माकडं होती ते आता कोणीही या पुतळा उभा करत असताना कोणालाही त्या गोष्टीचे उल्लेख पण करायसारखं वाटत नाही पत्र पण द्यायसारखं वाटत नाही नेमका तुम्ही पुतळा कसा उभा करताय स्मारक कसं उभा करताय शिवसृष्टी कशी बांधताय याबद्दल एक चिकार शब्द त्यांच्या तोंडातून निघत नाही या था, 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 या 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 त्या गोष्टीचा उल्लेख आपल्या समोर का करायला पाहिजे कारण का महाराष्ट्रातला सिंधुदुर्गातला कोकणातल्या जनतेला कळलं पाहिजे ह्या सगळ्याचा राजकारण कसं केलं जात फक्त त्यावेळी स्वतःच्या देशाच्या राजकारणासाठी इथे यायचं घोषणा द्यायची या भागाला अपवित्र करायचं मला आठवतं की तेव्हा खूप गर्दी इथे झालेली आणि काही लोकांच्या धक्क्यामुळे या आजूबाजूचं कंपाऊंड वॉल तुटलेलं मला अभिमान वाटतो निलेश साहेबांचा त्या सगळी घटना संपल्यानंतर निलेश साहेब आणि त्यांच्या सहकार्यानी तिथे उभं राहून स्वतःच्या हाताने ते सगळे दगड तिथे उभे केले आणि त्या सगळे केला आणि नीट नीटनिटक करून इथून गेले याला म्हणतात मातीबद्दल प्रेम याला म्हणतात शिवरायांबद्दल आदर नुसतं राजकारण करणं नुसतं एक दुसऱ्यावर टीका करणं यापर्यंत शब्दापलीकडे कृतीच्या कृतीतून शिवरायांबद्दल आधार दाखवणं या मातीबद्दल आधार दाखवणं सिंधुदुर्ग आणि कोकणाच्या जनतेची चिंता करणं विकासाबद्दल हातभार लावणं ह्यालाच आपण आदर्श लोकप्रतिनिधी म्हणतो आणि म्हणूनच विधी विधानसभेमध्ये मालवणच्या जनतेने अतिशय योग्य निर्णय घेतला आणि एक योग्य लोकप्रतिनिधी ते बसवला नाहीतर होते काही दांडे घेऊन फिरणारे आता दांडाच हातात राहिल्या बाकी काहीच राहिलं नाही आता ना कोण दांडा वगत ना कोण त्याला बघत कि दांडा जाड झालाय की तो व्यक्ती जाड झाला कोणत बघत नाही कोण डुंकून पण बघायला बघत नाही म्हणून या गोष्टीची जाणीव सिंधुदुर्गाच्या आणि कोकणाच्या जनतेने केली पाहिजे हे आमचे जे काही प्रतिस्पर्धी आणि विरोधक ज्याला आपण म्हणतो छत्रपती शिवरायांचा नावाचा वापर फक्त राजकारणासाठी करायचा केसरकर साहेब आपल्याला आश्चर्य वाटेल आज मुद्दा म्हणून तुम्ही राहुल गांधीजींचं ट्विट बघा आज शिवरायांची जयंती आहे आणि हे माशे यांच्या डोक्याचं खरंच संशोधन करायला पाहिजे यांच्या मेंदूचं त्या ट्विटर ट्विटरवर ट्विट काय केलंय जयंतीचा ट्विट करत असताना त्याच्यामध्ये श्रद्धांजली वाहिली म्हणजे आता चपलाने मारायचं किंवा बुटाने मारायचं हा आता पर्याय म्हणजे अशा लोकांना हे आपल्या देशाचे नेते बनवू पाहतायत यांना शिवसेना नाव घेण्याचा पण अधिकार आहे का हा खरच विचार महाराष्ट्राच्या नालायला शिवरायाची जयंतीच्या दिवशी असं श्रद्धांजलीचा उल्लेख अगर तो करू पाहतोय तर त्याला परत या महाराष्ट्राच्या भूमीवर पाऊल ठेवायला जायचं का हा विचार महाराष्ट्राच्या जनतेने या निमित्ताने करायला पाहिजे म्हणजे नुसतं शिवरायांच्या ना नावाने राजकारण करायचं आणि अशा पद्धतीची भूमिका त्याच्या वेळी घ्यायची म्हणूनच त्या लोकांना आता घरी बसवलाय ना तिसरा टर्म दिलेला आमच्या आदरणीय मोदी साहेबांना परत एकदा नेतृत्व दिलाय आणि त्या दिवशी मोदी साहेबांनी लोकसभेमध्ये चांगला उल्लेख केला की के बाबा आमची फक्त तिसरी टर्म झाली आहे म्हणून अजून पंचवीस तीस वर्ष बाकी आहे फक्त तिसरीच आहे म्हणजे आता राहुल गांधीला नंतर वृद्धाश्रम पर्यंत ठेवायला लागेल असापर्यंतचा प्रवास आहे आणि म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टीचा या सगळ्या गोष्टीची दखल जनता म्हणून मतदार म्हणून या निमित्ताने निश्चित पद्धतीने घ्यायला पाहिजे महाराष्ट्राचा सरकार म्हणून आम्ही आपल्याला विश्वास देतो आमचे आहेत के दिवस रात्र काम करतायत त्यालाही हा डाग पीडब्ल्यू वरचा पुसून टाकायचा आहे कारण का त्यावेळी ज्या पद्धतीने आमच्या सिंधुदुर्ग असेल आमचे महाराष्ट्र असेल आमच्या पीडब्ल्यू खात्यावर जो काही काळा ठपका लागलाय केनेजी या निमित्ताने आपण कृतीतून तो पुसून काढायचा आहे आणि लोकांना अभिमान वाटला पाहिजे लोकांनी कौतुक करायला पाहिजे किंवा अन्य राज्याने या प्रकल्पाचा अभ्यास करण्यासाठी इथे आला पाहिजे किंवा बाबा ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या सरकारने मालवण मध्ये ज्या पद्धतीने पुतळा उभारलाय स्मारक उभारलाय तो आम्हाला आमच्या राज्यात पण उभं करायचा आहे अशा पद्धतीचं कौतुक करण्यासाठी लोक इथे आले पाहिजे या पद्धतीचं काम तुमच्याकडून अपेक्षित आहे बाकी सगळा पाठिंबा आमचा तुमच्याबरोबर आहे वेळ वेळी आम्ही तर तुमचा आढावा तुमच्याबरोबर आढावा घेतोय कलेक्टर आढावा घेत आहेत मी आमच्या एस ना पण सांगेन की तुम्ही नुसतं स्मारक बनत असताना था पर्यंत थांबू नका बनताना पण तुमच्या पोलिसांना इथे लक्ष ठेवायला सांगा का मस्ती करणारे लोक आपल्या इकडे कमी नाहीत ज्याचे उल्लेख निलेश साहेबांनी आपल्या भाषणात केलेला आहे कुठलाही गालबोट या प्रकल्पाला लागता कामा नाही याची दक्षता प्रशासनाने या निमित्ताने घेतली पाहिजे हे मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या जिल्ह्याच्या प्रशासनाला सांगून जा कारण काय हा आता जिल्ह्याचं नेतृत्व असेल महाराष्ट्राचं नेतृत्व असेल या भागाचे खासदार स्वतः राणे साहेब आहेत आमदार स्वतः निलेश साहेब आहेत राज्याचे मुख्यमंत्री स्वतः फडणवीस साहेब आहेत उपमुख्यमंत्री आमचे शिंदे साहेब आहेत दुसरे उपमुख्यमंत्री अजित दादा आहेत आता आमच्या ह्या राज्यामध्ये अशी कुठलीही चुकीची घटना परत घडता कामा नाही याची काळजी आमच्या प्रशासनाच्या माध्यमातून घेतली पाहिजे तुम्हाला जी, जी मदत राज्य सरकार म्हणून जी मदत पालकमंत्री म्हणून तुमच्या मागे उभी करायची आहे जी ताकद उभी करायची आहे ती आम्ही निश्चितपणे तिने उभी करू एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने नि देतो आज मोठ्या संख्येने आपण शिवप्रेमी म्हणून सगळे इथे आलेला आमच्या फडणवीस साहेबांची संकल्पना आहे विचार आहे की हा पुतळा लवकरात लवकर उभा राहावा अशा पद्धतीचे त्यांची मानस आहे आणि त्या पद्धतीची तयारी महाराष्ट्र सरकार म्हणून करतो आज जसा पायावरणीसाठी आपण इथे उपस्थित राहिलो तसच लवकरच आपण ह्या स्मारकाच्या उद्घाटनासाठी ह्याच्यापेक्षाही भव्य असा कार्यक्रम करून मोठ्यातल्या मोठ्या मान्यवर इथे आणून त्याही उद्घाटनाचा कार्यक्रम त्या का निमित्ताने करू एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो परत एकदा सगळे मान्यवर इथे आलेत या राज्य सरकारच्या कार्यक्रमाला त्याने आशीर्वाद दिलेत आवर्जून आमचे कोळंबकर आले चांगला पायगुण आहे वळणकर साहेब पावबर्दीमध्ये झाले म्हणजे आता सगळं सुलभ होईल असा माझा विश्वास आहे आणि कालच त्यांनी ते त्यांचा मोठा सत्कार आमच्या मालवणमध्ये झालेला आहे गिरीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये मला नाही वाटत कोण त्यांच्या आता भविष्यामध्ये आजूबाजू पण येईल आमची तिसऱ्या टर्म मध्ये दमशा गोठे हे नऊ टर्म लढून बसलेले आहेत मुंबईमध्ये आणि खरं म्हटलं तुम्ही तुमच्या सत्काराबरोबर ना एक महाविद्यालय उघडा आमच्या सारख्या आमदारांसाठी जनसंपर्क कसा असावा म्हणजे खुर्ची आणि त्यांचा आहे नातायचं मजबूत आहे म्हणजे कोळंकर साहेबांसारखा जनसंपर्क राज्यात नाही देशामध्ये कोणाचा होऊ शकत नाही एवढं विश्वासाने मी तुम्हाला सांगतो साहेबांना हे सांगे साहेबांनी काल सत्कार करत असताना त्या सत्काराच्या भाषणामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये भंडारी समाजासाठी एक भंडारी समाजाचं भवन आम्ही निर्माण करू असं साहेबांनी शब्द दिलेला आहे साहेब तुमच्या चेला म्हणून साथ भवनासाठी जेवढे पैसे लागतील पैसे देण्याचा शब्द जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून मी तुमच्या या कार्यक्रमाला तुम्हाला देतो आपण जागा निश्चित करा लागणारी सगळी निधी आपल्याला उपलब्ध केली जाईल एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो परत एकदा आपण सगळे इथे आलात आशीर्वाद देण्यासाठी आलात मनापासून आपले आभार मानतो शिवजयंतीचे परत एकदा आपल्याला शुभेच्छा देतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र